खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आपले जगन्नाथ शिंदे आप्पा, त्याचबरोबर हिंदूराव ते प्रशांत काळे आणि माधुरीताई काळे या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो. खास करून प्रशांत आणि माधुरीताईचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण आपण आज खऱ्या अर्थाने जगन्नाथ शिंदे साहेबांचं आप्पांचं नाव याला दिलेलं आहे. आणि खरं म्हणजे आप्पांनी गेले अनेक वर्ष त्या भागामध्ये जे केलेलं सामाजिक काम आहे आणि सगळ्यांना केलेली मदत आहे ही सर्वश्रुत आहे. आणि कुठलंही मदत न घेता या ठिकाणी प्रशांत काळे आणि माधुरीताईंनी हे क्रीडा संकुल या ठिकाणी उभं करण्याचं स्वप्न या ठिकाणी पाहिलेलं आहे. खरं म्हणजे या सगळ्यांनाच महाराष्ट्राला एक सहकार चळवळीची मोठी परंपरा आहे आणि त्याच्यामधून सहकाराच्या माध्यमातून मोठी कामं देखील राज्यात उभी राहिलेली आहेत. परंतु सरकार आणि सरकारला काही कामं करणं अतिशय शक्य होतं, परंतु सरकारची मदत न घेता लोकसहभागातून आज क्रीडा संकुल उभं राहत आहे, हे खरं म्हणजे मोठं काम आहे. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला देखील सहकाराने संजीवनी दिली आहे आणि म्हणजे सहकार आणि लोकसहभाग तसं पाहिलं तर आपण एकमेकाची सांगड आपण घालून पुढे जात असतो. हे सहकार क्षेत्रातलं काम जे आहे हे खऱ्या अर्थाने देशाला दिशा देणार आहे. खरं म्हणजे या क्रीडा संकुलाच्या निमित्ताने आज एक नवा अध्याय सुरू होतोय. यामध्ये आज आपण पाहतो की मुलं मोबाईल आणि इंटरनेटच्या या युगामध्ये मैदानापासून थोडीशी दुरावलेली आहेत आणि यामध्ये मैदानी खेळ जवळपास म्हणजे लोकांना मुलांना त्याच्यामध्ये आकर्षित झाली पाहिजेत, पुन्हा मैदानी खेळ त्यांना खेळता आलं पाहिजेत. कला, क्रीडा आणि सर्व क्षेत्राचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणूनच आज मी आपल्याला राज्य सरकारच्या वतीने देखील सांगतो की राज्य शासन म्हणून आज अनेक योजना आपण करतोय. जिल्ह्यासह तालुका स्तरावर क्रीडा संकुलाची उभारणी करून खेळाडूंना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत आहोत. राज्याचं नाव क्रीडा क्षेत्रात मोठं व्हावं, आपल्या खेळाडूंनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पदकं मिळवण्यासाठी काम करावं, खेळावं. आता ऑलिम्पिक जे झाले, एशियन गेम झाले त्याच्यामध्ये जवळपास आपल्या आप्पा राज्यातल्या 107 खेळाडूंना मेडल्स मिळाली, गोल्ड मेडल मिळाली, इतर मेडल मिळाली आणि मग त्याच्यातलं टॅलेंट आणि जे काही पोटेन्शियल आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळालं. पण टॅलेंट आणि पोटेन्शियल यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे, व्यासपीठ पाहिजे आणि त्यासाठी क्रीडा संकुलं जी आहेत ही आवश्यक आहेत. आणि म्हणूनच आपण मोठ्या प्रमाणावर क्रीडा धोरणामध्ये बक्षिसांची रक्कम देखील आप्पासाहेब आपण वाढवली आणि खेळाडूंना एक प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. खरं म्हणजे आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 2036मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारत देखील सहभागी झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केलेले आहेत. नुकतीच एक बैठक इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशनची पहिली बैठक मुंबईमध्ये झाली आणि त्याला खास करून प्रधानमंत्री उपस्थित होते. त्यामुळे त्यांनी अतिशय त्याच्यामध्ये मनापासून ठरवलेलं आहे की आपला देश ऑलिम्पिकमध्ये खेळला पाहिजे आणि आपल्या भारताचं नाव जगभरामध्ये गौरवाने घेतलं पाहिजे आणि म्हणून यासाठी आपण सगळेच प्रयत्न करतोय. बालेवाडी पुणे येथे आपण स्पोर्ट्स सायन्स सेंटर उभारत आहोत. छत्रपती संभाजीनगर येथे नवीन क्रीडा विद्यापीठाला देखील आपण सरकारने भरीव अशी तरतूद केलेली आहे आणि म्हणून खेळाडूंच्या प्रोत्साहनासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार विजेत्या खेळाडूंच्या पुरस्कार रकमेत देखील आपण वाढ केली. सरकारला अनेक गोष्टी शक्य आहेत, परंतु आपण जे आज लोकसहभागातून केलेलं आहे, प्रशांत काळे यांना तर तिथले सर्वजण मगाशी खासदारांनी सांगितलं की एक नगरसेवक, आदर्श नगरसेवक कसा असावा, तर प्रशांत काळे यांचं उदाहरण देता येईल. सातत्याने त्यांची धडपड असते, लोकांना मदत करण्याचा त्यांचा एक व्यासंग आहे आणि त्यांचा स्वभाव आहे आणि त्यामुळे आजचा हा जो काही लोकसहभागातला जो उपक्रम आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे खासदारांनी मगाशी देखील लोककल्याण लोकसभेमधल्या कामांची थोडी वाच्यता केलेली आहे. मला वाटतं लोककल्याण लोकसभेमध्ये महायुतीच्या काळात मुख्यमंत्री मी झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर निधी त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे. कारण शेवटी आपल्या राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये ही विकास कामं जी आज ज्या पद्धतीने आपण करतोय, सर्व विकासातले स्पीड ब्रेकर आपण हटवले, जे काही कामं प्रकल्प थांबले होते त्याला आपण चालना दिलेली आहे. आणि आपण देखील माहिती आहे की आपल्या सरकारने जे काही विकासाला गती दिलेली आहे आणि हे सरकार सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये किंबहुना सर्वसामान्यांचं सरकार आपण असं म्हणतो. आणि म्हणून गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये या सरकारने घेतलेले निर्णय जे आहेत हे निर्णय लोकाभिमुख आहेत आणि सर्वसमावेशक आहेत. मग त्यामध्ये शेतकरी असतील, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठीच आपण अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज आपण जो या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे लोकसहभागातून एक जगन्नाथ शिंदे क्रीडा संकुल आपण सुरू करताय, निर्माण करताय, ही खरं म्हणजे अभिनंदनीय बाब आहे. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. आप्पांनी सांगितले मगाशी की त्याला काय पैसे कमी पडणार नाहीत, आप्पा असल्यानंतर काय कमी होणार नाही, पण काय कुठं कमी पडलं तर Eknath Shinde आहे, काय काळजी करू नका. त्यामुळे कुठल्याही वास्तूला काही कमी पडणार नाही. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाची मोठी कामं झाली सुरू आहेत आणि आणखी काही आवश्यक ज्या काही बाबी आहेत त्या देखील विकासाच्या माध्यमातून, विकास प्रकल्पांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून केले जातील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा माधुरीताई आणि प्रशांत या दोघांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.